मॅडम नमस्कार.
हा नमस्ते.
आता आम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये आहोत.
हा हा.
आलोक सरांचं ऑपरेशन चालू आहे. तुम्ही नातेवाईक लोक काळजीमध्ये असता, टेन्शनमध्ये असता, म्हणून हा व्हिडिओ कॉल आहे. आपला पेशंट किती सावध आहे, किती शुद्धीवरती आहे, कसा आहे, ऑपरेशन कसं चाललंय त्याबद्दल सांगते.
हा हा.
हां, बोला त्यांचे.
चालेल. हॅलो.
काय रे, काय करते?
काही नाही, बसलीये. भीती नाही ना वाटत आहे?
कसं वाटतंय सांग.
नाही, काय नाही वाटत आहे.
काय वाटत नाही ना?
काय?
ठीक आहे, ठीक आहे.
बरं, कोण कोण आहे?
बाबा आहे, आम्ही बाहेरच आहे. हा, सगळे ठीक आहे, बाबा पण आहेत.
सांगा ना, काय दुखत नाही काय नाही.
नाही, काय दुखत नाही, एकदम ओके.
दुखत वगैरे नाही ना काही?
नाही नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
हां, येतो थोडं वेळ, येतो आता बाहेर.
चालेल चालेल. हा हा, चालेल, थोड्या वेळाने.
हां.
हा, हॅलो.
ऑपरेशन संदर्भात आता सर सांगतात तुम्हाला.
बरं, आतमध्ये वगैरे नाही ना?
हा नमस्कार, मी डॉक्टर गुप्ते. ऑपरेशन चालू आहे आलोक भावाचा. ऑपरेशन सक्सेस झालेलं आहे, जवळपास होत आलेलं आहे. ओके, पट्टी वट्टी करून फक्त बाहेर काढायचे राहिला फक्त शिल्लक.
हा,
ओके, पेशंट आपल्या सोबत आहे, गप्पा मारतायत, शुद्धीवर आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
तुम्ही पण एकदा त्यांना बोला, त्यांना पण आनंद वाटेल, त्यांना पण धीर वाटेल आणि तुम्हाला पण भारी वाटेल की पेशंटला जीवाला धोका झाला नाहीये. पेशंट समोर शुद्धीवरती आहे, आपल्या सोबत गप्पा मारत होते. बोला.
बोला आलोक सरांशी बोला.
हा हा. हॅलो, ठीक आहेस ना?
बोला.
हा, ओके. मम्मी आली का नाही?
झालं आता, फक्त थोडा वेळ झालं मग.
हा,
हा,
You want light?
mummy आली का?
You want light?
झालं म्हटलं, फक्त थोडं.
Don't don't want light.
हा, Mummy आली का मम्मी?
नाही, मम्मी नाही आले अजून, यायला लागलेत.
ओके, चालतं.
शूट कर ना, ते
चालते.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
शूट कर ना, शूट करते.
हां.
हा हा, ठेवते मग. हा
हां, चल आलोच, एक थोड्या वेळात आलो.
हा हा, थोडा वेळ झाला, आता झालं.
हां.
ठीक आहे.
बाहेर आणल्यानंतर आपण त्यांना वेदनामुक्त चालू मस्त पाहिजे.
हो हो.